ट्रॅफिक पोलिसांना भर चौकात लाथाबुक्क्यांनी मारहाण. वसई विरार परिसरात वाहतूक पोलिसांवर हल्ल्याच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असतानाच नालासोपाऱ्यात घडलेली एक धक्कादायक घटना सध्या चांगलीच गाजत आहे. नालासोपारा येथील प्रगतीनगर परिसरात भर चौकात एका बाप लेकाने दोन ट्रॅफिक पोलिसांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. या घटनेचा थरारक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे आणि त्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. नालासोपारा प्रगतीनगरजवळील चौकात वाहतूक पोलीस आपले नियमित कर्तव्य बजावत असताना अचानक मंगेश नारकर आणि त्यांचा मुलगा पार्थ नारकर यांनी दोन ट्रॅफिक पोलिसांवर हल्ला केला. हनुमंत सांगळे आणि शेष नारायण अत्रे या पोलिसांना भर रस्त्यात जमिनीवर पाडून मारहाण करण्यात आली. बापाने पोलिसाला धरून रस्त्यावर झोपवलं आणि त्यानंतर मुलाने त्याच्या पोटात आणि छातीत लाथा मारण्यास सुरुवात केली. ही थरारक घटना घडत असताना घटनास्थळी अनेक नागरिक जमले. काहींनी मोबाईलवर संपूर्ण प्रकाराचे चित्रीकरण केले तर काहींनी हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. अखेर दुसऱ्या पोलिसांनी धाव घेतल्यावर आरोपींना रोखण्यात आलं. वाहन तपासणी दरम्यान सदरची बाचाबाची झाली आणि त्याचे रूप हल्ल्यात परिवर्तित झाले असे समजण्यात आले. या घटनेनंतर नालासोपाऱ्यातील तुळींज पोलीस ठाण्यात मंगेश नारकर आणि पार्थ नारकर या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. पोलिसांकडून प्राप्त माहितीनुसार दोघांवर सरकारी कामात अडथळा आणणे, मारहाण करणे आणि इतर गरम गंभीर कलमांखाली कारवाई होणार आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे लोकांनी पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. काहींनी तर ज- हे जर ट्रॅफिक पोलिसांबाबत घडू शकतं तर सर्वसामान्य नागरिकांचं काय, असा प्रश्न उपस्थित केला आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.